CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साखरखेर्डा येथे ईद ए मिलादुन्नबी आनंददायी वातावरणात उत्साहात साजरी. साखरखेर्डा येथे 16 सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात ईद मिलाद नबी उत्साहात साजरा करण्यात आला. मिरवणुकीत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पत्ता पत्ता फुल फुल या रसूल या रसूल हुजूर का दामन नहीं छोडेंगे आदी उद्घोषणा देण्यात आल्या व यावर्षी अत्यंत आनंददायी वातावरणात डीजे विना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नात व सलाम पठण करत युवक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी अल्पोआहारचा बंदोबस्त करण्यात आला होता. मिरवणुकीचं समापन करण्यात आलं. आज निघालेल्या मिरवणुकी 13 वर्षापासून परंपरा. ख्वाजा गरीब नवाज ज्युनियर कॉलेज सैनिक शाळेचे संस्थापक अध्यक्ष मेजर अर्जुन गवळी यांच्या वतीने दरवर्षी मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुस्लिम बांधवांना अल्पोहारचे वाटप करून स्वागत केले जाते. आजही ख्वाजा गरीब नवाज ज्युनियर कॉलेज चे प्राचार्य समीर शेख, माजी सरपंच कमलाकर गवळी, महादू गवळी यांनी सर्व मुस्लिम बांधवांचे स्वागत करून त्यांना अल्पोहाराचे वितरण केले. मेजर अर्जुन गवई यांच्या संकल्पनेतून गेल्या 13 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. येथील सरपंच सुनील जगताप, त्यांचे बंधू विजय जगताप, संजय जगताप, विकी जगताप यांनी फटाके फोडून मिरवणुकीवर फुलांचा वर्षाव केला. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसंच जामा मस्जिद जवळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव विशाल गवई, माजी उपसरपंच पत्रकार दर्शन गवई, ग्रामपंचायत सदस्य देवानंद खंडागले, तुषार बोरकर आदींनी पुष्पवृष्टी केली. माजी जिल्हा परिषद सदस्य राम जाधव, पुत्र अमित जाधव यांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. आनंददायी वातावरणात शांततेत संपन्न झालेल्या मिरवणुकीत सर्व मस्जिदचे मौलाना सहभागी झाले होते. गुजरी चौक, जाफराबाद मोहल्ला, बस स्टँड, बाजार गल्ली, जामा मस्जिद चौक, तांबोळीपुरा येथून हा जुलूस काढण्यात आला. आज निघालेल्या मिरवणुकीत येथील ठाणेदार गजानन करेवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. CT India News साठी प्रतिनिधी जुबेर शहा, सिंदखेड राजा.